गौरी कुलकर्णी मॅडम ह्या मुंबईत असतात. आयुर्वेद समुपदेशक म्हणून त्यांनी बारा वर्ष त्यांची प्रॅक्टिस पण आहे सर्व आणि सोबतच त्यांनी सत्त्वावजय चिकित्सेचा सर्टिफिकेट कोर्स सुद्धा केलेला आहे. त्यांनी पीजी डिप्लोमा काउन्सिलिंग मध्ये टेस्ट म्हणजे Tata institute of social sciences मधून सुद्धा मधून केलेला आहे. आणि त्यांना दलाई लामा म्हणजे he she has got best counsellor award from His Highness Dalai Lama. आता ह्याला मराठीत ट्रान्सलेट कसं ट्रान्सलेट करायचं म्हणून मी असंच वाचलं. आणि खूप छान त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी मनाचे श्लोक आणि त्याचा आयुर्वेद जे विश्लेषण आहे किंवा कनेक्शन आहे त्याचं निरूपण त्यांनी खूप छान केलेलं आहे. मागे सध्या त्यांचा कीर्तन, प्रवचन, व्याख्यान ह्या माध्यमातून आयुर्वेदाचा प्रामुख्याने सत्वावजय चिकित्सेचा प्रचार सुरू आहे आणि कीर्तन अलंकाराचे शिक्षण सुद्धा त्यांचे सुरू आहे. तर Gauri madam, handing over to you की तुमचे अनुभव आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
धन्यवाद. माझा आवाज येतोय सगळ्यांना?
हो मॅडम, येतोय क्लिअर.
ओके. श्री धन्वंतरी नमः. उपस्थित असलेल्या सगळ्या वैद्य मंडळींना मनापासून नमस्कार करते. त्याचबरोबर इतर कोण मंडळी असतील तर त्यांना सुद्धा नमस्कार करते. आज मी तुम्हाला केस अशी सांगणार नाहीये, पण जसं आता सांगितलं मॅडमने की कीर्तन, प्रवचन आणि व्याख्यान ह्याच्या माध्यमातून सत्वावजयचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे. तर <clears throat> कसं करते याची एक पाच मिनिटात, खरं म्हणजे हा खूप व्यापक विषय आहे. मन म्हटल्यावरती व्यापक विषय आहे आणि पाच ते दहा मिनिटात म्हणजे it is really difficult. पण एक झलक म्हणून मी नक्की सांगते तुम्हाला की नेमकं कशा पद्धतीत करते. आधी उलट सांगते की हे झाल्यानंतर आयदर कीर्तन केलं, प्रवचन केलं किंवा व्याख्यान केल्यानंतर जी मंडळी येतात त्यांचा पहिला प्रश्न हा असतो की हे जे तुम्ही सांगितलंय मनाबद्दल हे आयुर्वेदामध्ये आहे? आयुर्वेदामध्ये मनाबद्दल एवढं सगळं आहे? हा प्रश्नचिन्ह अजून त्यांच्या पुढे आहे. म्हणजे जसं सर म्हणाले की सत्वावजय चिकित्सा लोकांना माहीतच नाहीये, म्हणजे असं काहीतरी आयुर्वेदात आहे. आयुर्वेद म्हटलं की चूर्ण देणारे वैद्य मंडळी असतात, काढे देणारे असतात, पण मन या विषयावरती एवढा अभ्यास आहे हे अजून लोकांपर्यंत पोहोचलेलं नसतं. दुसरा प्रश्न लोक विचारतात, हे तुम्ही आता सांगितलं सत्वावजय, हे तुम्ही करता का? आता हे मी मुद्दामून सांगते कारण ऐकल्यानंतर काय होतं बेसिकली, ऐकल्यानंतर त्याची माहिती दिल्यानंतर एक बॅकग्राऊंड निर्माण होते की सत्वावजय म्हणजे काय. आणि मग जेव्हा पेशंट म्हणा किंवा काही माहितीसाठी किंवा कधी कधी नुसतं काय म्हणजे त्याच्यामध्ये काय काय असतं असं सुद्धा लोक विचारायला येतात. याचा फायदा असा होतो की एक तर कीर्तन, प्रवचन आणि या माध्यमातून लोकांचा एक लोकांची श्रद्धा असते, त्यांना असं वाटतं की ही जी मंडळी आहेत ही शंभर टक्के आपल्याला योग्य तेच मार्गदर्शन करणार. म्हणजे ते एक भक्तीचं एक माध्यम असल्यामुळे येणारी जी मंडळी असतात ही अतिशय श्रद्धापूर्वकच येतात आणि काम सोपं होतं. थोडक्यात सांगायचं तर एक बॅकग्राऊंड ऑलरेडी त्यांना सत्वावजय म्हणजे काय ही थोडक्यात माहिती झालेली असते. आता मन हा विषय जसं मी म्हटलं आणि मॅडमनी सांगितलं की मनाचा श्लोक, कीर्तन म्हणजे काय अगदी थोडक्यात सांगते ज्यांनी कधीच ऐकलं नसेल. कीर्तन म्हणजे भगवंताची कीर्तीचे गुणगान करणे, म्हणजे बेस त्याचा सेंटर कोण आहे तर हे भक्ती मार्ग आहे, त्याच्यामध्ये सेंटर आहे भगवंत, ज्याला आपण आयुर्वेदामध्ये आपण स्वस्थची परिभाषा जेव्हा करतो की समदोष समाग्निष्ठ समधातु मलक्रिय प्रसन्न आत्मा इंद्रिय मन स्वस्थ इति अभिधीयते. तर प्रसन्न आत्मा जेव्हा आपण म्हणतो किंवा हे जे आत्मतत्व आहे हे माझ्यामध्येही आहे, हे सगळ्यांमध्ये आहे, ज्यालाच अध्यात्मामध्ये स्वरूप म्हणतात. काही जण आता ह्याच्यामध्ये जे बाकीचे मानत नाही ते एक एनर्जी मानतात, स्पिरिट मानतात, नाव काही असू दे, पण ते आत्मतत्व सगळ्यांमध्ये आहे आणि त्याला प्रसन्न ठेवायचं आहे, इंद्रियांना प्रसन्न ठेवायचं आहे, मनाला प्रसन्न ठेवायचं. या सगळ्यामध्ये मन हा महत्वाचा आहे, कारण इंद्रियांचा स्वामी म्हणजे मन आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनाचे श्लोक जे रामदास स्वामींनी हे सांगितलेले आहेत. नाहीतर रामदास स्वामींनी मनावरती का बरं श्लोक केले असते, शरीरावरती श्लोक केले असते, पण मनाचा तेवढा अधिकार आहे. मन कसं आहे तर सगळ्यांच्या परिभाषा वेगवेगळ्या असतात आणि सगळ्या बरोबर आहेत, असं कोणालाही आपण म्हणू शकत नाही की हे चुकीचं आहे, सगळं बरोबरच आहे. एक श्लोक फक्त घेते आणि त्याच्यामध्ये पटकन तुम्हाला सत्वावजय कसं आपण शोधता येतं ते बघूया. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ मनाला उपदेश करतायत की मानसी दुःख आणू नको, कोणत्याही प्रकारचं दुःख आणू नको. आता इथे मी आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने सांगतेय की दुःख म्हणजे काय इथे, तर अर्थातच दोन प्रकारची दुःख आहे, शारीरिक व्याधी आणि मानसिक. आपण मनाबद्दल बोलतो इथे. आणि स्पेसिफिकली समर्थांनी सांगितलेलं आहे की मना सर्वथा, अंडरलाईन करा, सर्वथा म्हणजे ऑलवेज, नेहमी, शोक चिंता नको रे. दोन शब्द प्रामुख्याने सांगितलेले आहेत, शोक आणि चिंता. आता शोक म्हणजे शोक केव्हा माणूस करतो, जेव्हा माणूस मागचा विचार करतो, है ना, माझ्या आयुष्यात असं घडलं, हे झालं, ती मला असं म्हणाली, असं व्हायलाच नको, म्हणजे भूतकाळात माणूस रमतो, त्याला शोक म्हणतात. आता याचे टेक्निकल टर्म्स मी सांगत नाही, हे डिप्रेशन वगैरे आपण जेव्हा म्हणतो पास्टमध्ये या सगळ्या गोष्टी त्या आहेत. आपण वैद्य, आपण सगळ्यांनी हा कोर्स केलाय, you can relate to that thing. तर शोक म्हणजे काय की गोष्टी भूतकाळातल्या, आपण चघळत बसतो, असं झालं तसं झालं, ती अशीच बोलली, ती नको होती तसं बोलायला, मी असं नको होतं करायला.
आणि आपल्यातले बहुतांश लोक जे थर्टी प्लस वगैरे झाले त्यांचा भूतकाळ जास्ती आहे, त्याच्यामुळे ते तिथे जास्ती रमतात. आणि उरलेले जे थोडेसे यंग आहेत किंवा लहान मुलं आहेत किंवा इन जनरल सुद्धा उरलेले जण भविष्याचा विचार करतात. अरे बापरे, होईल का, माझं लेक्चर आहे, मी देऊ शकेन का, मी बोलू शकेन का, पुढे माझं करिअर कसं आहे, म्हणजे चिंता म्हणजे काय, फ्युचर. म्हणजे either we dwell in the past, शोक करत बसतो, किंवा we dwell in the future म्हणजे भविष्य. या दोन्ही मध्ये आपण इतके अडकले आहोत. कसे अडकले आहोत, तर सर्वथा अडकले आहोत. ह्याचं दुःख करू नको. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर समर्थ रामदास आपल्याला काय सांगतायत, to be present in this particular moment, ज्याला आपण आताच सर म्हणाले की माइंडफुलनेस. माइंडफुल राहणं म्हणजे काय, तर त्या क्षणी मी आत्ता इथे आहे तर शंभर टक्के मी माझं काम करते, माझं लक्ष इकडेच आहे. आणि सुभाषितकारांनी एक फार सुंदर सुभाषित सांगितलेलं आहे की गते शोको न कर्तव्यो भविष्यम नैव चिंतयेत वर्तमानेन कालेन वर्तन्ते ही विचक्षणाः. सो विचक्षण म्हणजे कोण, की जो हुशार व्यक्तिमत्व असतं. हुशार माणसं जी असतात ती शोकामध्येही राहत नाहीत, चिंताही करत नाहीत. ते काय करतात, present at the particular moment, विचक्षण. आणि तिसरं जे वाक्य आहे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी. विवेक हा शब्द समर्थांचा अतिशय आवडीचा. विवेक म्हणजेच जसं इथे त्यांनी विचक्षण, जो विवेकी माणूस आहे, ज्याची सतसत विवेक बुद्धी जागृत आहे, म्हणजे ज्याची निवडण्याची क्षमता खूप चांगली आहे, चांगलं काय आणि वाईट काय हे ज्याला समजतं त्याला आपण विचक्षण म्हणतो. आणि इथे विवेक हा शब्द त्याच्यासाठी. सो माणसाने कसं असलं पाहिजे, विवेक. आणि विवेक शब्द आला की आयुर्वेदातला एक आणि सत्वावजय चिकित्सेतला एक महत्वाचा शब्द येतो, तो म्हणजे प्रज्ञा. आणि प्रज्ञावरून येतं प्रज्ञापराध. मग विवेकी माणसाने काय करायला पाहिजे, तर त्यांनी प्रज्ञापराध टाळायला पाहिजे. मग there here comes the concept of प्रज्ञापराध. प्रज्ञापराध म्हटल्यावरती सगळ्यात मोठा प्रज्ञापराध जो आपण नेहमी सगळेजण करतो, मगाशी सरांनी पण त्याचा उल्लेख केला की देहे बुद्धी सोडून द्यावी, हे फार महत्वाचं आहे. देहे बुद्धी म्हणजे मी, मी म्हणजेच माझं शरीर, हे जे समजणं आहे हा सगळ्यात मोठा प्रज्ञापराध आहे, हा सोडून द्यायला हवा. हे सगळं कशाच्या अंडर येतं, तर आत्मादि विज्ञानम. याच्यासाठी आत्मज्ञान होणं फार गरजेचं आहे. आणि आपण मानस याच्या चिकित्सेमध्ये आत्मादि विज्ञानम सांगितलेलं आहे. आधी आत्मा म्हणजे मी कोण आहे, बेसिकली मी कोण आहे, मी म्हणजे शरीर नाही, मग मी कोण आहे, माझा उद्देश काय आहे, मी काय करायला आलेलो आहे, माझा हेतू काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांना अपेक्षित आहे. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी सांगितलं, म्हणून विदेही देहबुद्धी सोडून द्यायची आहे, ही महत्वाची गोष्ट. आणि विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. विदेह म्हणजे देहाच्या पलीकडे जायचं आहे, ज्यालाच आपण सगळ्यांनी ज्यांनी कोर्स केलाय त्यांच्या लक्षात येईल साक्षीभाव, है ना, ऑब्झर्विंग सेल्फ. मला माझ्यातून लांब होऊन बघता आलं पाहिजे की मी कोण आहे, मी काय करतेय. त्याच्यामुळे साक्षी ध्यान हे सगळं महत्वाचं आहे. म्हणजे माइंडफुलनेस आपण आता बघितलं, माइंडफुलनेस आल्यावरती लगेच सरांनी सांगितलेल्या तीन गोष्टी, सभा सजगताच्या तीन गोष्टी, हेतू काय आहे, याचा ध्यानाचे प्रकार आणि स्वीकार, हे लगेच त्याच्याबरोबर येतं. प्रज्ञापराध, कोणते कोणते प्रज्ञापराध लगेच त्याच्याबरोबर येतं. साक्षी ध्यान लगेच त्याच्याबरोबर, की साक्षी भाव फार महत्वाचा आहे. आणि मनाचे श्लोक असू दे किंवा <clears throat> आपलं सत्वावजय चिकित्सा असू दे, याचा फक्त हेतू मानसिक आजार एवढा नसून व्यापक हेतू आहे. मनोविकास घडवायचा आहे इथे, फार महत्वाचा आहे. फक्त लिमिटेड नाहीये हे. तर माझ्यामध्ये जे तत्व आहे हे मला ओळखायचं आहे, तुमच्यामध्ये तत्व आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. हा मनोविकास आहे. म्हणजे विचार, भावना आणि वर्तन हे फक्त हा ट्रायंगल तेवढाच न करता हा व्यापक झाला पाहिजे. हा ट्रायंगल खूप मोठा व्हायला पाहिजे. म्हणजे अगदी मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगितलं, आणि म्हणून कीर्तनामध्ये आम्ही गाणी म्हणतो आणि आवड असल्यामुळे तर शेवटच्या फक्त दोन ओळी म्हणून मी एंड करते. तर हा कन्सेप्ट साक्षीभावाचा झाल्यानंतर सगळ्यांना हा साक्षीभाव आणणं खूप महत्वाचं आहे. हे कशामुळे शक्य आहे? तर सत्वावजय चिकित्सेमुळे. आणि हे मी सांगितलं की जे व्यापक, अजून एक कन्सेप्ट, म्हणजे खरं म्हणजे मी भरपूर बोलू शकते या विषयावरती, पण आता जे मला आठवतंय की उन्नत भावना सरांनी सांगितल्या होत्या, जैविक, वैचारिक आणि उन्नत भावना. सो हे लिमिटेड न करता आपल्याला उन्नत भावना, आणि उन्नत भावनेवरून फक्त एक सुंदर अभंग आहे, दोन ओळी फक्त गाते, जास्ती वेळ घेणार नाही. मन हे राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, आत्मरंगी रंगले, मन आत्मरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, मन रामरंगी रंगले, रामरंगी रंगले. म्हणजे आत्मरंगी जे मन आहे ह्याचा प्रवास आत्मरंगी ते विश्वरंगी, हे उन्नत भावना किंवा मनोविकास हे कशामुळे शक्य आहे? हे ज्ञान मनाच्या श्लोकांमुळे आहे, पण त्याच्या जे स्टेप्स आहेत प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन त्याचं सत्वावजय चिकित्सेमधनच होत असतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी सत्वावजय चिकित्सा त्याचा अनुभव स्वतः घेतला पाहिजे आधी, आणि मग इतरांना देखील सांगितलं.